आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख खमंग. ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
भाजप नेते उबाठा शिवसेनेच्या वाटेवर असणाऱ्या चर्चांबद्दल तालुका प्रमुख रूपेश राऊळ यांना विचारलं. यावेळी उबाठा शिवसेनेचे तालुका प्रमुख रूपेश राऊळ काय म्हणाले पाहूयात.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने स्थानिक पातळीवरून चार पाच नावं गेलेली आहेत. जिल्हा प्रमुखांच्या मार्फत ही नावं पक्षप्रमुखांकडे गेलेली. आमच्या सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये सूर असाच होता की स्थानिक उमेदवार आणि निष्ठावंत उमेदवार हा पक्षाकडून देण्यात येईल, जेणेकरून उद्या सकाळी जे दीपक केसरकरांच्या बाबतीत घडलं ते पुन्हा पक्षाच्या बाबतीत, कार्यकर्त्यांच्या बाबतीत घडू नये, जेणेकरून पक्षा पक्षातील जे तळमळीने काम करतात त्या कार्यकर्त्यांना वनवन आजही फिरावं लागतं किंवा त्यानंतर मोठ्या संकटांना सामोरं जावं लागतं, पक्षासोबत कार्यकर्त्यांना सुद्धा सामोरं जावं लागतं संकटाला. त्याच्यामुळे आत्ताच्या घडीला निष्ठावंत प्रामाणिक व्यक्तीला द्यावं, जेणेकरून गद्दार असतील, खोकेबहादूर असतील अशा व्यक्तीला उमेदवारी देऊ नये. काय आहे बघा, ह्या विधानसभेमध्ये आमच्या दृष्टिकोनातून कोणातून म्हणजे एक शिवसैनिक म्हणून आम्ही सगळे प्रथमतः पदाधिकारी संघटनेचे आहोत, परंतु प्रथम आम्ही शिवसैनिक आहोत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आम्हाला गद्दारांना पराभव करायचा. आमचं ध्येय एक आहे की दीपक केसरकरांचा पराभव करायचा आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आमच्याकडे विजयासाठी वाटचाल करतोय. घारेंना वाटत असेल त्या विजयी होऊ शकतात, तर घारेंनी त्या पद्धतीची त्यांची बांधणी असली पाहिजे, जेणेकरून त्यांच्या पक्षाकडे कुठेतरी विजयाची संधी जास्त असू शकते. आमच्या घडीला आमच्या पक्षप्रमुखांकडे आम्ही हेच म्हणणार आहोत की आताच्या घडीला शिवसेना पक्षाकडे जी बांधणी आहे, ज्या पद्धतीने मी मगाशी सांगितलं, ग्रामपंचायतपासून झेडपीपर्यंत असेल, नगरपालिकेच्या विषय असतील, या सर्व तिन्ही तालुक्यामध्ये उत्तम बांधणी असल्यामुळे विजयाची संधी जास्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवाराला आहे आणि त्याच्यामुळे आमची मागणी ती असणार.
म्हणजे राष्ट्रवादीपेक्षा
मतदारसंघ बघा, महाविकास आघाडी सुद्धा कशावर उभी आहे? महाविकास आघाडीचा पाया सुद्धा तोच आहे ना, निवडून येणाऱ्या उमेदवाराला संधी आणि तो महाविकास आघाडीचा उमेदवार. आजच्या घडीला आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विधानसभेतला हेच सांगायचं आहे की पक्षप्रमुख असतील, वरिष्ठ नेत्यांना, की इथला मतदारसंघातला उमेदवार हा शिवसेनेचा निवडून येऊ शकतो, हे आम्हाला सांगायचं आणि तो आजचा आजच्या घडीला त्याच्यासाठी मीटिंग होती.
असं काय बैठकीला झालंय?
हे बघा, आमचा आताच्या घडीला आमचा मगासपासून सांगितलं ते आजची बैठक ही कशासाठी झाली, त्याचं ध्येय काय, उद्दिष्ट काय, या गोष्टीने आम्ही आजच्या घडीला बैठक ही फक्त शिवसेना साहेब पक्षप्रमुखांचा वाढदिवस आहे त्याचे उपक्रम घेण्यासाठी होती आणि एकंदरीत त्याच्या अनुषंगाने विधानसभेची चर्चासुद्धा म्हणजे अनेक गोष्टीला चर्चा होते, कार्यकर्ते संभ्रमावस्थेत राहतात खालचे तळागाळातले आणि त्यांना कुठेतरी योग्य माध्यमातून एकजुटीने जर आपण ठेवलं तर येणाऱ्या काळात आम्हाला लढाई सोपी जाईल. आणि म्हणून आजची ही बैठक, त्याच्यामुळे पक्षाचा आमचा एकच ध्येय आहे की पक्षाचा उमेदवार हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मशाल चिन्हावर असावा, हे आमची सगळ्यांची मागणी. आजपर्यंत प्रॉपर्ट्या विकून अनेक पक्षांची पक्ष वाढवला, ते अनेक वेळा सांगत आले होते, यापूर्वी सुद्धा सांगितलं की शिवसेना मी प्रॉपर्ट्या विकून माझा वाढवला, किती वाढवला हे सगळ्यांना आता ज्ञात आहे आणि आता कळत आहे. आता हे पर्यटन सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं पर्यटन मला प्रॉपर्ट्या विकून करणार ही त्यांच्यावर वेळ येणं म्हणजे आपला सिंधुदुर्ग याच्या माध्यमातून म्हणजे हे गेली पंधरा वर्ष आमदार आहेत, साडेसात वर्ष मंत्री आहेत, त्याच्यात पालकमंत्री या जिल्ह्याचे राहिले आणि तिथून म्हणजे तुम्ही स्वतः मान्य करता की पर्यटनातून आपण विकास करू शकलो नाही, हे त्यांचं मोठं अपयश आहे ना केसरकरांचं. म्हणजे मंत्री राहिलेला माणूस आज स्वतःच्या प्रॉपर्ट्या विकून जर आज सिंधुदुर्गाचा विकास करायला निघालाय तर याच्यासारखं मोठं दुर्दैव त्यांचंच असेल केसरकरांचं. म्हणजे आज तर त्यांनी खरंच माझं असं म्हणणं आहे, केसरकरांना विनंती आहे माझी की केसरकरांनी ज्या घोषणा केल्या त्याच्यासाठी प्रॉपर्ट्या विकाव्या, त्या घोषणा पूर्ण करण्यासाठी म्हणजे काता उद्योग असेल, चष्माचा कारखाना असेल, सेटअप बॉक्स असेल, ते जनतेला द्यावे, त्याच्यासाठी प्रॉपर्ट्या पहिला विका. म्हणजे पहिल्या घोषणा पूर्ण करण्यासाठी प्रॉपर्ट्या विका. काजू बागायतदार शेतकरी आहेत त्यांना तुम्ही सांगितलेलं म्हणजे हमी भाव देतो एकशे तीस एकशे चाळीस रुपये, तो हमी भाव अजून मिळत नाही, अनेक शेतकरी घरट्या घालतायत, त्यांना हमी भाव मिळवण्यासाठी स्वतःची प्रॉपर्टी विका आणि त्यांना हमी हमी भाव. त्या गोष्टी न करता भूलभुलैया करायचं. म्हणजे आता केसरकरांचा मी स्पष्ट सांगतो, केसरकरांचा पार्ट फोर भूलभुलैया चालू झालेला आहे. निवडणूक आली गेले चार वर्ष म्हणजे दुसरं पक्ष सरकारचा पूर्ण अभ्यास जर केला आता जनता ओळखू नाही केसरकरांना, कारण गेली केसरकर हे तीन टर्म्स हेच करत आहे. चार वर्ष हे केसरकर निवडून आले की दिसत नाही, पाचव्या वर्षी उगवतात सहा महिने अगोदर निवडणूक आली की, आणि मग यांच्या घोषणा आणि मोठमोठ्या आता हे भूमिपूजन करणार ते भूमिपूजन करणार चालू होतो. म्हणजे हा भूलभुलैया त्यांचा तो चालू होतो आणि आता त्यांचा भूलभुलैया पार्ट फोर चालू झालेला आहे. नाही चांगली गोष्ट आहे ना आमच्यासाठी, असेल असेल तर चांगली गोष्ट आहे, स्वागत करू आम्ही सगळेजण. बघा, एखादा पक्ष वाढत असेल, पक्षाचा कार्यकर्ता आमच्या पक्षात येत असेल, बघा आम्ही आमची भूमिका शिवसैनिक म्हणून सरळ आणि सोपी आहे. आम्हाला आमचा पक्ष वाढवायचा आहे, आम्हाला आमच्या पक्षाचा उमेदवार आमदार करायचा आहे, त्याच्यामुळे आमचं सरळ आम्ही सगळेजण स्वप्न एकच बघतो, इथं भगवा फडकला पाहिजे. त्याच्यामुळे सरळ आणि सोपं जे येणार आहे त्यांचं स्वागत करू.
स्वागत करू म्हटलं ना मी. विषय पक्ष बोलतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.